छत्तीस जिल्ह्यातील सर्व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांना विनंती करतो की आपण आपल्या स्वतःच्या हक्काच्या रोजगारासाठी आपल्याला नाशिक येथे आंदोलनाला यायचे आहे. जर आपण घरी बसून फक्त इथून काय चाललंय लाईव्ह पाहत असाल तर ते पहा आणि निघायची तयारी करा. आपण घरी राहू तर आपल्याला काही भेटणार नाही. आपण जर इथं आलात, इथं आल्याच्या नंतर आपली संख्या दिसली तर शासन आपला विचार करणार आहे, नसता शासन आपला कसलाही विचार करत नाही. आज आपली टीम मुंबईच्या दिशेने रात्रीच रवाना झालेली आहे. नक्कीच जर तुम्ही आज आणि उद्या संख्या दाखवली तर आम्हाला गॅरंटी आहे की उद्या शंभर टक्के आपल्याला काहीतरी गोड बातमी येईल. पण जर तुम्ही इथं संख्या दाखवली नाही तर आपल्याला ती बातमी भेटणार नाही. त्यामुळे आपण जेवढ्या मोठ्या संख्येने तुम्हाला नाशिकला येता येईल तेवढ्या संख्येने या. मीडिया सगळं लक्ष देऊन आहे, मीडिया सगळं पाहतोय, शासन दखल घेतंय, पण इथं संख्या नाही आहे, त्यामुळे शासन काहीच हालचाल करत नाही. जर तुम्ही इथं आलात, संख्या दिसल तर उद्या आपला काहीतरी निर्णय होऊ शकतो. त्यामुळे माझं सर्व प्रशिक्षणार्थ्याला आव्हान आहे, आपण नाशिकला येण्यासाठी तयारी करावी आणि लगेच नाशिकच्या दिशेने निघावे. धन्यवाद.
अरे कालच आले लगेच बाय बाय.
कालच आली, परवाची आली मी. दोन रात्र गेले ना.
मित्रांनो मित्रांनो आज आज मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ह्या उपोषणाचा विद्यार्थ्यांचा आजचा सहावा दिवस. मित्र हो मित्र हो सहा सहा दिवसापासून आमचे आमचे मित्र सहा दिवसापासून उपाशी आहे, ते उपोषणाला बसले आहेत. तुम्ही पण तुम्ही पण इथे नाशिकला येऊन त्यांचं धैर्य वाढवायला पाहिजे. तुम्ही पण I think मला असं वाटते की तुम्ही तुम्ही उद्याला आज आज बसा आणि उद्याला या इथे, कारण की आपल्या आपल्या विद्यार्थ्यांमधील काही काही मुलं मुंबईसाठी रवाना झाले आहेत. मुख्यमंत्री कॅबिनेट उद्या कॅबिनेटची मीटिंग तिथे तिथे आपला प्रस्ताव तिथे मांडणार आहे. मग मग आपल्याला मुख्यमंत्री त्यावर काही काही आश्वासन देतील किंवा किंवा त्यांचे उत्तर देतील. सो तुम्ही तुम्ही आज बसा आणि उद्याला नक्की या असं बोला. Okay friends.
कोण बोलू इच्छिता का?
कोण नाही, मी काय सांगतोय, इकडे या तुम्ही.
हम्म.
सर्व आले का मग लाईव्ह चालू करा सर.
हो.
कारण की इकडं असं बाजूला बसलोय ना.
हो, ठीक. मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर, तुम्ही लवकर लवकर निघा आणि लवकर लवकर या इथे येण्यासाठी. ईदगाह मैदान, नाशिक. आता आता आपले प्रशिक्षणार्थी येत आहेत या मैदानावर. आपण पण येण्यासाठी सज्ज व्हा आणि लवकरात लवकर तुम्ही हे हे ग्राउंड गाठा, अशी माझी आपल्याला विनंती आहे. तुम्ही काही बोलू? माझं चॅनल Swapnil Tambekar नावाने आहे.
लाईव्ह चालू आहे का?
हो, काही बोलू इच्छिता का?
हा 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 नाही, मी सांगते ना.
मी नाही हो प्रशिक्षणार्थी.
अ, नमस्कार, अ, मी भारती जाधव, एक प्रश्नार्थी म्हणून तुम्हा सर्व छत्तीस जिल्ह्यातील सर्व महाराष्ट्रातील युवा प्रश्नार्थी यांना खरंच कळकळीची विनंती करते की आता तरी आज उपोषणाचा आपला सहावा दिवस, ही परिस्थिती बघा लाईव्हमध्ये तुम्ही सर्व महाराष्ट्रातील आपले प्रश्नार्थी बघत आहे. खरंच अ, खरंच तुम्हाला काहीतरी वाटत असेल, खरंच तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे असेल तर स्वतःच्या हक्कासाठी, निदान स्वतःच्या हक्कासाठी आणि स्वतःच्या रोजगारासाठी तरी तुम्ही या ठिकाणी या.
यांचं दाखव की हे बसलेत का नाही.
अद्याप वेळ गेलेली नाही आहे. तुम्ही जर या ठिकाणी शंभर टक्के तुमची उपस्थिती जर दाखवली तर नक्कीच सरकार आपल्या मागण्या ज्या आहेत ते काय पूर्ण करतील आणि आपल्याला न्याय देतील. जे लोक या ठिकाणी उपोषणासाठी बसले आहे, आज सहावा दिवस आहे, त्यांच्या पोटामध्ये अन्न पण नाही आणि पाणी पण नाही, अन्न त्याग करून आपल्यासाठी उपोषणासाठी बसले आहे, तर तरी खरंच तुम्हाला सर्व युवा प्रशिक्षण यांची जाणीव असायला पाहिजे की खरंच माझे महिला भगिनी, माझे बांधव या ठिकाणी उपाशी बसले आहे, ते कोणासाठी?
हो हो, इथंच या ना.
फक्त त्यांना रोजगार मिळणार आहे का, की फक्त तेच कामाला लागणे? तुम्हाला पण कामाची गरज आहे, रोजगाराची गरज आहे. ते खरंच तुम्ही थोडा विचार करायला पाहिजे जाणीवपूर्वक आणि या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवायला पाहिजे. तुम्ही दोन दिवसात जरी उपस्थिती दाखवली तर नक्की सरकार आपला काहीतरी विचार करतील, नाही हे उपोषण असंच दिवस चालू राहील. आणि जे आपले युवा प्रशिक्षणार्थी आहे या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहे ते त्यांची परिस्थिती खालवत आहे व त्यांना चालायला पण येत नाही आहे, बोलायला पण येत नाही आहे. तर तुम्हाला खरंच हे लाईव्हमध्ये बघून तुमच्या मनाला असं काहीतरी वाटत नाही का की माझे लोक आमच्यासाठी उपाशी तपाशी त्या ठिकाणी बसले, निदान दोन तरी दिवस जाऊन त्या ठिकाणी आपण त्या उपोषणाकरिता आहे त्यांना भेट द्यावी, त्यांना विचारपूस करावी. तुमचं काही कर्तव्य नाही का? नाशिक या ठिकाणी येऊन ती पण परिस्थिती अशीच आहे. नाशिकमधील या ठिकाणी प्रश्नार्थी बघितलं तर त्यांचं एक दोन टक्के फक्त प्रश्नार्थी असेल, दहा हजार संख्या सांगत आहे. नाशिकमधील युवा प्रशिक्षणार्थी आहे त्यांना पण आपलं काही घेणं देणं नाही आहे. मग मला सांगा, तुम्हाला रोजगारच नाही तर तुम्ही सर्वजण लोक बाजूला व्हा ना, हाय त्यांचा विचार करतील, तुम्हाला रोजगार पण हवा, सगळं फुकट हवं, फुकटच मिळते का? बस मला एवढं सांगूशा वाटते की तुम्ही काहीतरी अजून पण विचार करावा. धन्यवाद.
मस्त बोलले ताई, दोन लाईक आले.
नमस्कार, मी सुरेश बोरकर, हिंगोली जिल्हा. आज अ, नाशिक या ठिकाणी गोल्फ मैदान या ठिकाणी उपोषणाचा आमचा सहावा दिवस आहे आणि आमचे आठ प्रशिक्षणार्थी या ठिकाणी या ठिकाणी अ, उपोषणासाठी बसलेले आहेत.
फोन पे आहे ना स्कॅनर
तर अ, माझं एवढंच म्हणणं आहे की जर अ, मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, सर्व महाराष्ट्रातील आपण नाशिक या ठिकाणी गोल्फ मैदान या ठिकाणी यावे व या ठिकाणी आपला जो लढा आहे त्या लढ्याला भक्कम असा पाठिंबा द्यावा मी अशी विनंती करतो. आणि मुख्यतः आपल्या हिंगोली जिल्ह्यामधील आमचे प्रशिक्षणार्थी सर्वांनी या ठिकाणी म यावे अ, नाशिकला आणि भक्कम असा पाठिंबा द्यावा. आपलं यश आता मला तर वाटतं की दूर नाही आहे, फक्त या ठिकाणी संख्याबळ थोडं कमी पडत आहे. अ, यासाठी तुम्ही सर्वांनी घराच्या बाहेर निघा आणि नाशिक या ठिकाणी आवर्जून या, एवढंच बोलतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
बघा, ही पण छोटी मुलांची
चहा दिले चहा. नाही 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 ऑनलाईन.
हा, ही बघा मुलं पण या ठिकाणी उपोषणासाठी आहे.
नाही नाही ऑनलाईन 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 घ्या चहा.
दोन वर्षाचा मुलगा आहे, एक वर्षाची मुलगी आहे, ते आता थोडं बाहेर गेलेले आहे. आपले महाराष्ट्रातील जे प्रश्नार्थी आहेत त्यांची मुलं घेऊन या ठिकाणी येत आहे, या ठिकाणी आलेले आहेत. तर तुम्ही तर तरुण वर्ग आहे, तरुण पिढी आहे महाराष्ट्रातील, आ तुम्ही यायला पाहिजे. बघा यांच्याकडे बघून बघा, इथे थंडी किती आहे, खूप जास्त थंडी आहे, प्रमाण थंडीचं प्रमाण खूप जास्त आहे. अशा थंडीच्या परिस्थितीमध्ये आपले युवा बांधव या ठिकाणी रात्र दिवस या ठिकाणी राहत आहे, झोपत आहे, आंघोळ करायची अवस्था नाही, पाण्याची अवस्था नाही, शौचालयाची अवस्था नाही. असल्या परिस्थितीमध्ये हे युवा प्रशिक्षणार्थी या ठिकाणी एकदम ठामपणे ठामपणे या ठिकाणी राहत आहे की जोपर्यंत रोजगार भेटत नाही आणि आश्वासन नाही, तोंडी स्वरूपात नाही, लेखी स्वरूपात जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत या ठिकाणून जाणार नाही, असं सगळ्यांनी ठामपणे निश्चय केला आहे. तर तुम्हाला विचार करायला पाहिजे. मला खरंच काहीतरी तुम्हाला वाटेल की माझी महिला भगिनी बोलत आहे, ओ पण थोडा तरी विचार करावा तुम्ही. हा, आपला कालावधी समाप्त होऊन दोन तीन महिने होऊन गेले, अद्याप या दोन तीन महिन्यामध्ये तुम्ही पाच दिवस संख्या दाखवा आपले, पाच दिवस, पाच दिवसामध्ये तुम्हाला काय होऊ नाही शकत. हा, अख्खा महाराष्ट्रामध्ये आग लागू शकते, पण वारंवार लहान मुलासारखं तुम्हाला सांगावं लागत आहे यावं यावं, म्हणजे काय जेवण करायला बोलवत आहे का? स्वतःच्या कायमस्वरूपी रोजगारासाठी तुम्हाला बोलवत आहे. इथे जर जे काही आपल्याला खासदार आमदार कॅबिनेट मंत्री जे काही आपल्याला भेटत आहे ते बघत आहे की संख्याबळ किती आहे, त्यांनी वेगवेगळे नियोजन केले आहे, टीम वाईज केलेले आहे. मग एवढं सगळं करायसाठी आपल्याला उपस्थिती नको का? का दाखवायचं? एक लाख चौतीस हजारची आपण संख्याबळ सांगतो ना, आपण सांगतो की इथे हजार दोनशे तीनशे चारशे पाचशे उप प्रशिक्षणार्थी उपस्थिती आहे. काय करायचं असं सांगा? तुम्हाला रोजगार नाही आहे ना, तर डायरेक्टपणे ठामपणे तुम्ही द्या ना, एक एक लिस्ट तयार करत आहे की पन्नास टक्केच लोकांना रोजगार देणार, तुम्ही बाजूला व्हा. हा, अशा परिस्थितीमध्ये तो छोटा दोन वर्षाचा मुलगा काय अपंग लोक, तुम्ही अपंग आहे का? ओ अपंगत्व असलेले ज्यांना चालता येत नाही, तुम्हाला माहिती आहे का? बाबांनी ज्या ठिकाणी तपोवनमध्ये राहण्याची व्यवस्था केली तिथून त्यांच्याकडे दीडशे रुपये तिकीट लागतं त्या ग्राउंडवर यायला, त्यांच्याकडे पैसे नव्हतं. हा, मी जेव्हा त्यांना विचारलं ताई तुम्ही जा, तुमची लहान मुलगी आहे, ते पाच व्यक्ती पायदळ चालत आले, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे, माहिती आहे का?
भात आमटी खाऊन ते दिवस काढत आहे. एवढं म्हणजे मला वाटते दहा किलोमीटर अंतरचं ती चालत आले हा, आणि सहा दिवस झाले कंटिन्यू ती तिथे जातात आणि तिथून इथं पायदळ येतात चालत. मग बघा ही परिस्थिती बघा, विचार करा तुम्ही खरंच. तुम्हाला आणखी काय बोलावं? जिल्हा वाईज आपले ग्रुप आहे, छत्तीस जिल्ह्याचे ग्रुप आहे, तालुका वाईज ग्रुप आहे, किती ग्रुप आहे, प्रत्येक ग्रुपवर मेसेज जात आहे पण रिप्लाय कोणी देत नाही. फक्त कमेंट, अण्णा हजारेला बोलवा, छगन भुजबळ बोलवा, आपले काय बापा आहे का ते सांगा, गेला आणि येईल. अहो तुम्ही या, तुमच्या मागे धावत सगळे लोक येतील, तुम्हीच हजर नाही ते कोणासाठी येईल? आ ज्या वेळेला आपल्याला आपली ताकद दाखवायची असते तर मूठभर लोक नाही, सांगायला बरं आहे की मूठभर लोक. अहो हे ग्राउंडवर जागा नसली पाहिजे माहिती आहे का? असे काही आपल्याला प्लॅन करते पण तुमची उपस्थितीच नाही तर आम्ही जे काही चारशे पाचशे व्यक्ती इथं राहून काय करायचं? बस आम्हीच म्हटलं बाबा जोपर्यंत आमच्यामध्ये ताकद आहे ते उप उपोषण करते आहे तोपर्यंत, म्हणजे त्यांचा काय जीव घ्यायचा का सांगा ना, त्यांचा जीव घ्यायचा का? शेवटल्या क्षणापर्यंत म्हणत आहे की आम्ही उपोषण ते मागे घेत नाही, ठामपणे बसलेले आहे. मग तुम्ही विचार करा, त्यांच्या जर जीवाला कमी जास्त झालं त्याचा जबाबदार कोण राहील? जे घरी बसलेले आहे रोजगाराला पण जबाबदार तुम्हीच लोक आहेत. तुम्ही प्रत्येक ठिकाणी येत नाही, जिथं आंदोलन करते तिथे येत नाही आहे, त्यामुळे आपल्याला रोजगार मिळत नाही, याला पण जबाबदार तुम्ही स्वतः आहे. आणि यांच्या जर जीवाला कमी जास्त झालं तर जबाबदार कोण राहणार? जे घरी बसलेले लोक आहेत ते राहतील, हे माझं ठामपणे मत आहे. मग तुम्ही सोडून द्या का तुम्हाला रोजगार मिळेल, सोडूनच द्या, काही होणार नाही. कारण असे दिवस एक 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 दिवस किती दिवस आणखी बसायचे? त्यांनी त्यांनी वाट बघित आहे, लाईव्ह मध्ये बोलत आहे ते की या तुम्ही आमच्यासाठी या, आमच्यासाठी नाही तर तुमच्या हक्काच्या रोजगारासाठी या. मग काय करायचं? या सरकारला जर आपल्याला वाट दाखवायची असेल आणि त्याला झुकवायचं असेल तर तुम्ही लोक इथं हवे. बस, धन्यवाद.
मित्रांनो मित्रांनो तुम्ही नक्कीच नक्कीच इथे या. अशी अशी परिस्थिती आहे इथे बघा. आपले आपले मित्र प्रश्न आमरण उपोषण प्रशिक्षणार्थी बघा, तुम्ही पाहू शकता त्यांची हालत आता कशी झाली आहे. त्यांना धड त्यांना धड बोलता नाही येत, त्यांना धड चालता नाही येत, त्यांची स्थिती अशी अशी बिकटपणे झालेली आहे. सो मी आपले मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही लवकरात लवकर हे ईदगाह मैदान गाठायला पाहिजे. सो मित्रांनो, आपण आपण पुढच्या काही वेळानंतर लाईव्ह येऊया. मी इथेच माझा लाईव्ह थांबू इच्छितो. तुम्ही तुम्ही माझा लाईव्ह पाहिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. Thank you. उपोषणार्थी.